सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Maharashtra Navnirman सेनेचे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे व युवा नेते अमित साहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार आज दिनांक बावीस सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजता संपूर्ण राज्यभरात जिल्हाधिकारी कार्यालयावर मनसेतर्फे भव्य आंदोलन करण्यात आलं. शेतकऱ्यांच्या ज्वलंत प्रश्नांकडे शासन व प्रशासनाचे दुर्लक्ष होत असल्याने संतप्त शेतकरी व मनसे पदाधिकारी मोठ्या संख्येने या आंदोलनात सहभागी झाले. Nashik जिल्हाधिकारी कार्यालयावरही मनसेच्या वतीने आंदोलन पार पडले. राज्यातील शेतकऱ्यांची परिस्थिती अत्यंत गंभीर झाल्याचं यावेळी निदर्शनास आणून देण्यात आले. विधानसभेच्या निवडणूक प्रचारादरम्यान महायुती सरकारमधील नेत्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व अजित पवार यांनी सर्वांगीण कर्जमाफीचे आश्वासन दिले होते. मात्र सत्ता मिळाल्यानंतर कर्जमाफीबाबत ठोस निर्णय न घेता या सरकारने शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडल्याचा आरोप मनसेने केला असून मागील वर्षी दुष्काळामुळे उत्पादन घटले तर यंदा बाजारभाव कोसळल्याने शेतकरी कर्जफेड करू शकले नाहीये. सध्या तब्बल एकतीस हजार कोटी रुपयांचे पीक कर्ज थकीत असून राज्यातील जवळपास निम्म्यापेक्षा अधिक शेतकऱ्यांवर बँकेचे कर्ज बोजा झालाय. नवीन कर्ज मिळत नाही, हवी हमी भावाचा लाभ खात्यातून वळवला जातो. अगदी माल विकून मिळणारे पैसेही कर्ज खात्यात वजा होतात. परिणामी शेतकऱ्यांच्या कुटुंबावर जगण्याचे संकट आलंय. ऑगस्ट व सप्टेंबर महिन्यात मुसळधार पावसाने राज्यातील तीस जिल्हे बाधित झाले. सुमारे सतरा लाख पंच्याऐंशी हजार हेक्टर क्षेत्र पाण्याखाली गेले असून पिकांचे, जनावरांचे व घरांचे मोठे नुकसान झाले. लाखो शेतकरी उद्ध्वस्त झाले असतानाही पंचनामे होत नाहीये, मदत मिळत नाहीये. सेवा पंधरवाडा उपक्रम सुरू असतानाही शेतकऱ्यांकडे सरकारने पाठ फिरवली असल्याचा आरोप यावेळी करण्यात आलाय. यात भर म्हणून कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा प्रश्नही गंभीर झालाय. उत्पादन खर्च प्रचंड वाढला, परंतु बाजारभाव कोसळल्याने खर्चही निघेनासा झालाय. नाफेड व एन सी सी एफ कडून कांदा बाजारात आल्याने दर अधिकच खाली आले. शासनाच्या विस्कळीत आयात निर्यात धोरणामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत असून सरकार ग्राहक हित व शेतकरी हित यात समन्वय राखण्यात अपयशी ठरल्याचे मनसेचे म्हणणे असून मनसेने सरकारला कळकळीची विनंती केली की शेतकऱ्यांची अपेक्षा पूर्ण न झाल्यास आणि कर्जमाफीसह मदतीची घोषणा न केल्यास महाराष्ट्र नवनिर्माण सेना राज्यभर तीव्र आंदोलन छेडेल. महायुती सरकारला व प्रशासनाला शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष करून रस्त्यावर फिरून दिले जाणार नाही असा इशाराही यावेळी देण्यात आलाय. दरम्यान शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी मनसे रस्त्यावर उतरली असून शासनाने तातडीने निर्णय न घेतल्यास पुढील काळात मनसेचे आंदोलन अधिक आक्रमक होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. या आंदोलनावेळी मनसे प्रदेश सरचिटणीस दिनकरअण्णा पाटील, प्रदेश उपाध्यक्ष सलीम मामा, प्रदेश उपाध्यक्ष रतनकुमार इचम, शहराध्यक्ष सुदाम कोंबडे, शहर समन्वयक भाऊसाहेब निमसे, जिल्हा उपाध्यक्ष नामदेव पाटील, संतोष शहाणे, खंडेराव मेढे, मनोज ढिकले, सत्यम खंडाळे, बंटी कोरडे, ॲडव्होकेट नितीन पंडित, विजय अहिरे, विशाल भावले, दीपक मोकळ, अविनाश पाटील, मिलिंद कांबळे, कैलास मोरे, अमित गांगुर्डे आदीसह मोठ्या संख्येने महाराष्ट्र सैनिक व पदाधिकारी उपस्थित होते.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना माननीय राजसाहेब ठाकरेंच्या आदेशान्वये संपूर्ण महाराष्ट्रभर प्रत्येक कलेक्टर कचेरी समोर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने शेतकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांना महाराष्ट्रातील न्याय मिळण्यासाठी महायुती सरकारने जे कर्जमाफी करू अशा आश्वासन दिलं ती कर्जमाफी व्हावी, शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव द्यावा, आज ओला दुष्काळ पडलाय तो जाहीर करावा. आज आपण बघितलं असेल की सोयाबीन असेल, टमाटे असतील, द्राक्ष असेल, कांदा असेल, या सर्व पिकांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. अनेक घरं दारं पडली, जनावरं मेली, माणसं वाहून गेली, असं खूप मोठं नुकसान या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांचं झालेलं आहे. त्यामध्ये शे-, शेतकऱ्यांना न्याय मिळावा यासाठी आज आमचं हे nashik जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं झाली. महायुती सरकारचा आम्ही धिक्कार करतो, निषेध करतो की महायुती सरकार शेतकऱ्यांना फसवतोय, शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडलंय. अनेक शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या की कर्जमाफी कबूल करून कर्जमाफी दिली नाही. आज कांदा दोनशे तीनशे रुपये क्विंटलनी चाललाय. नाफेडमध्ये एवढा मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होतोय. जी मागच्या वर्षी नुकसान झालं ते सुद्धा भरपाई शेतकऱ्यांना अजून दिलेली नाहीये. जर तुम्ही शेतकऱ्यांना फसवत असाल तर शेतकरी तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. आणि आम्ही सुद्धा महाराष्ट्र नवनिर्माण सेना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राज साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही वेगवेगळी जन आंदोलने उभी करणार आहोत. सरकारने ताबडतोब ज्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या मागण्या आहेत त्या मान्य कराव्या अशी आमची विनंती आहे.
यांच्या आदेशानं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये कलेक्टर ऑफिस कलेक्टर ऑफिस समोर आंदोलन चालू आहे. शेतकऱ्यांना हमीभाव मिळाला पाहिजे, ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे, यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं आंदोलन सुरू आहे. जर मला वाटतं या सरकारनं या आंदोलनाची जर दखल नाही घेतली तर मला वाटतं संपूर्ण nashik जिल्ह्यातील शेतकरी सोबत घेऊन nashik जिल्ह्यामध्ये तीव्र प्रकारचं आंदोलन छेडण्यात येईल.
Jagar जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.